मोटरसायकल चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद, पन्नास हजार रुपये किमतीची एक मोटरसायकल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे व अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सागर धनाजी लोखंडे हा अहिल्यानगर होळकर चौकात चोरीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटरसायकल विक्री करण्याकरता आला आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पोलीस पथकाने अहिल्याबाई होळकर चौक परिसरात जाऊन निगराणी करीत असताना रोड कडेला दोन इसम पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ सी पी शून्य आठ तेरा ही गाडी घेऊन थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचे नाव सागर धनाजी लोखंडे, वय वर्ष चौतीस, राहणार संपत चौक, साखर कारखान्यासमोर, माधवनगर, सांगली. राज दर्याप्पा यादव, वय वर्ष चोवीस, राहणार चिंतामणी नगर, झोपडपट्टी, आर टी ओ ऑफिसजवळ, माधवनगर, सांगली असे असल्याचे समजले. त्यांच्याकडे मिळून आलेल्या ॲक्टिवाबाबत चौकशी केली असता धनाजी लोखंडे यांनी सांगितले की तो व त्याचे सोबत असलेला राज यादव यांनी मिळून काही दिवसापूर्वी शांतिनिकेतन कॉलेजच्या पार्किंगमधून ॲक्टिवा मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले. सदर मिळालेल्या ॲक्टिवा मोटरसायकलबाबत संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने लागलीच सदरची मोट ॲक्टिवा मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Hanumant Lohar, Sanket Magdum, Amar Narale, police Naik Somnath Gunde, Shridhar Bagdi, police शिपाई सोमनाथ पतंगे, अजय बेंद्रे, सुनील जाधव, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, police constable captain Gundwade, Vijay Patankar, cyber police Thane यांनी केली आहे.